ऐरोली वार्ता, आरसा समाजाचा.
ऐरोली सेक्टर एकोणीस श्री दिगंबर शांती अपार्टमेंट गावदेवी मैदानासमोर ऐरोली गाव येथे नूतन वर्षाच्या व मकर संक्रांतीचे औचित्य साधून इंद्रावती मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल व जोशी डेकोरेटर्स यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी कार्यक्रम पार पडला. सालाबादाप्रमाणे हे दुसरे वर्ष आहे. प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा प्रमुख विजय चौगुले तर माजी नगरसेवक मनोज हळदणकर, आकाश मढवी, राजू पाटील व इतर मान्यवर उपस्थित होते. फटाक्यांच्या आतिषबाजीत महिलांनी औक्षण करून विजय चौगुले यांचे स्वागत केले, तर रोहित जोशी यांनी शाल व पुष्पगुच्छ देऊन विजय चौगुले यांचे स्वागत केले. तसेच इतर मान्यवर व माजी नगरसेवक यांचे देखील स्वागत करण्यात आले. विजय चौगुले यांनी रोहित जोशी यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे या उपक्रमाबाबत कौतुक केले. आरोग्य शिबिरात नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. जवळपास तीनशेच्या वर नागरिकांनी आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. यामध्ये बीपी, डायबिटीस, ईसीजी, नेत्र तपासणी अशा अनेक आजारांवर असलेल्या तपासणीचा नागरिकांनी लाभ घेतला. स्वतः समाजसेवक रोहित जोशी यांनी आपली आरोग्य तपासणी व नेत्र तपासणी केली. यावेळी महिलांनी हळदी कुंकू व वाण वाटप केले, तर लहान मुलांना मकर संक्रांती निमित्त पतंग वाटप करण्यात आले. तसेच आलेल्या प्रत्येक मान्यवर ग्रामस्थ यांना रोहित जोशी यांनी तुळशीचे रोपटे देऊन स्वागत केले. या प्रसंगी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
आज दिन आज रविवार दिनांक बारा जानेवारी रोजी इंद्रावती हॉस्पिटल आणि अ, जोशी मंडप डेकोरेटर्स यांच्या संयुक्त विद्यमाने अ, जोशी साहेबांनी इकडे त्यांच्या शाखेमध्ये आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केले के- केलेले आहे. तर त्या शिबिराच्या निमित्ताने मी दोन गोष्टी सांगू शक सांगू इच्छितो इंद्रावती हॉस्पिटलच्या म- वतीने. इंद्रावती हॉस्पिटलमध्ये अ, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना ही पण आता सुरू झालेली आहे आणि महात्मा फुले महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना ही योजना आपल्याकडे साधारणतः एक तीन चार वर्षापासून आपल्याकडं अ, कार्यरत आहे. त्या योजने थ्रू थ्रू आपण बऱ्याचशा गरीब पेशंटची एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी किंवा काही स्टोनचे ऑपरेशन्स असतील, लॉंग बोन फ्रॅक्चर्स वगैरे असतील, युरोलॉजीचे काही ऑपरेशन्स असतील किंवा कॅन्सर सर्जरी असेल, असे जे काय मोठे मोठे शासनाने क्रिटिकल केअर जे काय कोड शासनाने आपल्याला दिलेले आहेत, त्या त्यांच्या माध्यमातून आपण बऱ्याचशा पेशंटचे इकडे आपण ऑपरेशन्स वगैरे केलेले आहेत. आणि दरवर्षी आपण अ, ब- अ, म- विविध राजकीय नेत्यांचे प- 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 हे असतात, ब- बर्थडे वगैरे असतात, यावेळेस तिकडे असे कॅम्प आयोजित करून लोकांना या योजने योजनेसंदर्भात जास्तीत जास्त माहिती देतो. आणि जे पेशंट म्हणजे असे महागडे उपचार घेऊ शकत नाहीत मोठ्या हॉस्पिटलला जाऊन, ते उपचार इंद्रावती हॉस्पिटलच्या म थ्रू माध्यमातून आम्ही या योजनेच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोच पोहोचवतो.
नवीन वर्षाचं औचित्य साधून माझे सहकारी मित्र रोहित जोशी आणि त्याच्या टीमच्या वतीनं आणि इंद्रावती हॉस्पिटलच्या माध्यमातून या प्रांगणामध्ये जनतेचं आरोग्याचं दखल घेत या ठिकाणी आरोग्य शिबिर घेतलंय. मी मनापासून आभार मानतो. या शिबिराला सन्माननीय जिल्हा प्रमुख विजय चौगुले साहेब आले आणि इतक्या मोठ्या प्रमाणात या नागरिकांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतलाय. मी ला-, नागरिकांचा सुद्धा आभार मानेन, कारण प्रत्येकाची लाईफस्टाईल ही सध्या बदललेली आहे आणि प्रत्येकाचे आरोग्याची काळजी घेणं हे रोहित जोशी सारख्या समाजसेवकाचं काम आहे, असं मी आवर्जून या ठिकाणी सांगेन की समाजाचं दायित्व आपण या ठिकाणी निभवतोय तर ते आरोग्याच्या दृष्टिकोनातून प्रथम प्राधान्य दिलं पाहिजे. कारण कोविडपासून प्रत्येकाला वेगवेगळे आजार या ठिकाणी जडलेले आहेत. मधुमेह आहे, अस्थि, अ, रो-, रोग आहेत, हृदयविकार आहे, हृ-, त्याच्या सर्व संबंधी आपण स्वतःहून जाऊन कोणी या ठिकाणी आपल्या आरोग्याची तपासणी करत नाही. अशा आरोग्य शिबिराच्या माध्यमातून एखाद्याची तपासणी केली जाते आणि त्या तपासणीमध्ये त्याच्या आरोग्याचं निदान होतं आणि वेळीच उपचार, अ, केले जातात. आणि म्हणून या शिबिराचं सगळं श्रेय निश्चित स्वरूपात त्या नागरिकांनी या ठिकाणी या आयोजकांना दिलेलं आहे. आणि ही वस्तुस्थिती आहे. आपण पाहिलं की कोविडमध्ये काही लसीचा परिणाम झालेला ही वस्तुस्थिती आहे आणि यामुळे मधुमेह वाढलेला आहे, हृदयविकाराचे, अ, प्रमाण वाढलेलं, म्हणजे तेवीस वर्षाच्या मुलाला सुद्धा आज हार्ट अटॅक येतो, सहा वर्षाच्या मुलीला सुद्धा हार्ट अटॅक येतो. ही वस्तुस्थिती आहे आणि ही वस्तुस्थिती या ठिकाणी नाकारून चालणार नाही. म्हणून प्रत्येकाने आपल्या आरोग्याची काळजी घेतली गेली पाहिजे आणि अशा आश-, आरोग्य शिबिराच्या माध्यमातून या ठिकाणी आमच्या जवळ असलेल्या इस्पितळाच्या माध्यमातून हे शिबिर होत आहे. म्हणून या ठिकाणच्या इस्पितळात आपण जाऊन आपल्या आरोग्याची किमान या ठिकाणी आपल्या रक्त तपासणी, सीबीसी, मधुमेह आणि त्याचबरोबर युरिन कल्चर करून घ्या, जेणेकरून आपला आजार कोणता जडलाय का नाही जडलाय हे ते माहीत पडेल. त्याचबरोबर या ठिकाणी हृदयविकाराची तपासणी करण्याचा पहिला आपला ब्लड प्रेशर तपासून घ्या. म्हणजे हे instant to ready to eat असं लोकांना सवय लागली इन्स्टंट फूड खायची, आणि म्हणून या लोकांच्या सोयीकरता अशा शिबिराचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात या ऐरोली भागातील नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतलाय. मी प्रत्येक डॉक्टर आणि त्याच्या स्टाफचा सुद्धा मनापासून आभार मानेन की तुमच्यामुळे हे सर्व स-, श-, सहज शक्य होऊ शकलं आणि निमित्त मात्र माझा मित्र आहे आणि त्याच्या बरोबर सोबत जे जोशी परिवार आहे किंवा त्याचा मित्र परिवार आहे ज्यांनी याला या शिबिरासाठी योगदान दिलंय. गेल्या दहा दिवस बारा दिवसापासून मी पाहतोय की या ठिकाणच्या सगळ्या नागरिकांना ते आपला कार्यक्रम पोहोचवण्याचा प्रयत्न करतायत बॅनरच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून, आणि त्याचं फलित या ठिकाणी निश्चित स्वरूपात मिळालं की या आरोग्य शिबिराला मोठ्या संख्येने नागरिकांनी आले लाभ घेतलेला आहे. आणि भविष्यात एखादा आजार या ठिकाणी जडला असेल किंवा जडणार असेल त्याची काळजी सुद्धा घेतली जाईल आणि भविष्यात एखाद्या मोठी शस्त्रक्रिया लागली तर त्याला निश्चित स्वरूपात या ठिकाणी विजय चौगुले साहेबांच्या माध्यमातून, इंद्रावती हॉस्पिटलच्या माध्यमातून आणि माझे सहकारी मित्र आकाशजी मडवी, रोहित जोशी आणि या ठिकाणी काम करणाऱ्या सर्व प्रत्येक घटकाच्या वतीनं आरोग्याच्या बाबतीत जी जी मदत तुम्हाला या ठिकाणी लागेल ती या पुढे देण्याची प्रामाणिक प्रयत्न आम्ही या ठिकाणी करू असं आश्वासित करतो आणि पुन्हा एकदा रोहित जोशी आणि त्याच्या टीमचा मनापासून आभार मानतो. इंद्रावती हॉस्पिटलच्या प्रत्येक कर्मचाऱ्याचा, डॉक्टरचा आणि त्यांच्या संचालकाचा सुद्धा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर या ठिकाणी आमचे लाडके मित्र रोहित दिगंबर जोशी यांच्या व यांच्या टीमच्या माध्यमातून इंद्रावती हॉस्पिटल व जोशी डेकोरेटर्स यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी मोफत आरोग्य शिबिर या ठिकाणी राबवण्यात आलेली आहे. नवीन वर्षाचं औचित्य साधून त्याचप्रमाणे मकर संक्रांतीचं सुद्धा औचित्य साधून आम्हा सर्वांचे लाडके मार्गदर्शक नवी मुंबई जिल्हा प्रमुख आदरणीय विजयजी चौगुले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज ही शिबिर या ठिकाणी पूर्ण होत आहे. आज मी या ठिकाणी रोहित दिगंबर जोशी यांचं मनापासून कौतुक करेन, कारण की ज्या पद्धतीमध्ये त्यांनी आजचा कार्यक्रम राबवला आहे तो अत्यंत उच्च प्रतिसाद याला या ठिकाणी मिळालेला आहे आणि अत्यंत अभिमान वाटेल असा कार्यक्रम आहे. नेहमी लोकांच्या सेवेमध्ये रुजू होणारे आमचे रोहित जोशी आज सुद्धा त्यांनी या ठिकाणी हा कार्यक्रम राबवून या ठिकाणच्या गोरगरीब जनतेला म्हणजे या ठिकाणी बऱ्याच प्रकारच्या शुगर चेकअप आहे, त्याचप्रमाणे बीकी बीपी चेकअप आहे, त्याप्रमाणे मोफत चष्मे वाटप आहे, अशा बऱ्याचशा प्रकारच्या चिकित्सा या ठिकाणी त्यांनी राबवलेत. मी पुन्हा एकदा रोहित जोशी, जितू जोशी व किसन नाना आमचे व सर्व टीम त्यांच्या त्यांच्या टीमच्या या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करेन व त्यांना धन्यवाद यासाठी देईन की गरजू महिलांसाठी, गरजू पुरुषांसाठी, गरजू लोकांसाठी या प्रकारच्या आरोग्य शिबिरांची खूप गरज असते व त्यांच्या पूर्ण टीमनी प्रयत्न करून ते यशस्वी राबवले, त्याबद्दल मी त्यांचे आभार सुद्धा मानतो व आपल्या माध्यमातून मी त्यांचे कौतुक सुद्धा करतो. धन्यवाद.
प्रथम सर्व नागरिकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि मकर संक्रांतीचे औचित्य साधून आम्ही मोफत तपासणी आरोग्य शिबिर भरवण्यात आलेलं आहे. त्यामध्ये E C G, B P, परत आरोग्य म्हणजे हाडांचं अस्थि अस्थिवरती जे पण काय आजार आहेत ते आपण या शिबिरामार्फत घेतलेलं आहे आणि लोकांचा खूप मार म्हणजे लोकांचं भरपूर हे हे भेटलेलं आहे, मा चांगलं स संप भेटलेलं आहे. त्याच्या यावर्षी आमचे दुसरं वर्ष असून याच्या पण पुढे यापुढे आम्ही असंच कार्य करत राहू, लोकांना त्यापासून लाभ मिळेल हीच आमच्याकडनं अपेक्षा आहे. कार्यक्रमाला आमचे नवी मुंबई जिल्हा प्रमुख माननीय श्री विजयजी चौगुले साहेब होते, आकाश मडवीजी नगरसेवक आकाश मडवी होते, मनोज हळदणकर साहेब होते, राजू पाटील साहेब होते, तसेच इंद्रावतीचे पूर्ण स्टाफ व वरिष्ठ डॉक्टर यामध्ये चांगला सहभाग घेऊन ना लोकांना चांगले त्यापासून लाभ दिलेला आहे. मध्येच आम्ही एक असं लेडीज येणार होत्या किंवा तर त्यांना मकर संक्रांतीचे औचित्य साधून तिळगुल व वाण देऊन म्हणजे हळदी कुंकूचाच कार्यक्रम केला व लहान मुलांना पण पतंग वाटप लहान मुलांकडनं केलेलं आहे. पुन्हा एकदा आमच्याकडून व आमच्या मित्रपरिवाराकडनं जोशी डेकोरेटर व इंद्रावती हॉस्पिटलच्या सहवासामध्येच आम्ही जे काय कार्य केलं आहे त्यांच्या सगळ्यांच्या सानिध्यात तेव्हा आम्ही नवीन वर्षाचे नवरे मकर संक्रांतीचे व नवीन वर्षाचे खूप खूप शुभेच्छा देतोय लोकांना.